उत्कृष्ट कामगिरी आणि दमदार अनुभव Kubota 2420 tractor विक्रीसाठी. आपल्या शेतीकामांसाठी एक विश्वासार्ह आणि दमदार साथीदार शोधत असाल तर हा Kubota 2420 tractor मॉडेल 2012 तुमच्यासाठी योग्य निवड आहे. हा ट्रॅक्टर केवळ एक मशीन नाही, तर तुमच्या मेहनतीला साथ देणारा एक महत्त्वाचा घटक आहे. ट्रॅक्टरची मुख्य वैशिष्ट्ये. दमदार इंजिन. या ट्रॅक्टरमध्ये असलेल्या शक्तिशाली इंजिनमुळे तुम्ही शेतीची सर्व कामे, मग ती नांगरणी असो वा पेरणी, सहजतेने आणि कमी वेळेत पूर्ण करू शकता. उत्तम देखभाल. 2012चे मॉडेल असूनही या ट्रॅक्टरची नियमित देखभाल केली आहे, त्यामुळे तो आजही नवीन ट्रॅक्टरसारखाच दमदार वाटतो आणि त्याची कामगिरी उत्कृष्ट आहे. डॅमेज फ्री स्थिती. ट्रॅक्टरला कोणत्याही प्रकारचा डॅमेज झालेला नाही. त्याचे सर्व भाग सुस्थितीत आहेत आणि तो कोणत्याही अडथळ्याशिवाय काम करतो. संपूर्ण कागदपत्रे. ट्रॅक्टरचे सर्व पेपर्स आणि कागदपत्रे पूर्णपणे क्लिअर आहेत, त्यामुळे खरेदीची प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक होईल. स्थान. हा ट्रॅक्टर नाशिक येथे उपलब्ध आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष येऊन त्याची पाहणी करू शकता. हा ट्रॅक्टर केवळ विक्रीसाठी नसून तो तुमच्या शेतीला नवी दिशा देईल. तो ताकदीने काम करतो आणि तुम्हाला अपेक्षित परिणाम देतो. अधिक माहितीसाठी आणि ट्रॅक्टर पाहण्यासाठी कृपया खालील संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. संपर्क क्रमांक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आला आहे. अशाच नवीन आणि महत्त्वाच्या माहिती.